अनुभव काय मॅरेझॉन पहिल्या मॅरेझॉन पासून आजपर्यंत तमाल मॅरेथॉन आणि भारतातली पाचवी फुल मॅरेझॉन भारतातली आणि त्यातल्या कोणत्याही धावपटूला विचारा जे याच्यात भाग घेतात ते आपल्या वसईतली जनता ज्या हिशोबाने प्रतिसाद देते ढोल ताशे जागोजागी वाचतात डीजे वाचतो ते भारतात कुठे होत काय झालं सत्तांतर झाल्यानंतर मॅरेथॉन आहे आणि भारतीय जनता पार्टीने मॅरेथॉन कॅप्चर करण्याचा प्रयत्नशील होता सुरुवातीला रंगावरून देखील राजकारण झालं भारतीय जनता पक्षाने मला माहित नाही आणि रंगावरून काय राजकारण झालं आणि रंग पिवळा आणि हिरवा रंग हा महानगरपालिकेचा ऑफिशियल रंग आहे बसई विरार त्यामुळे आमचा काय विषय तुझ्या चांगला आहे सुरुवातीला जो व्हॅल्यू चेंज करायचा प्रयत्न केला वर्ष बारा वर्षापासून विभा कॉलेज सुरू होते त्यांची अशी मागणी होती की हा व्हॅल्यू इथे विभा कॉलेजला नको विभा कॉलेजला नको सगळी जबाबदारी घ्यायची ना आणि माझा कुठे आग्रह आहे विवाह कॉलेजला पाहिजे जबाबदारी घ्या काय का ताकद घ्या तुम्ही करा लखलाम कला क्रीडा पाहिजे तो आमचा यंगस्टरचा आहे पण तरी सुद्धा या जबाबदारी कला क्रीडाची घेतो आमच्या यंगस्टरचा ज्याचा अध्यक्ष मी आहे तरी सुद्धा कला क्रीडाची पण जबाबदारी देतो त्या हा एक खेळाचा प्रकार आहे राष्ट्रीय मॅरेथॉन आहे यामध्ये मॅरेथॉन आणि कला क्रीडा हे दोन्ही आम्ही आयुष्यात केलं नाही आपल्या स्टेजवर मग ते मॅरेथॉन असेल चालू आपण केलं कला क्रीडा मी आमदार झाला नव्वद पंच्या नव्वदला ला आज पस्तीसावं वर्ष आहे सगळ्या स्टेज चे अगदी गेल्या वर्षी पण तुम्ही बघितलं असेल तर माझ्या बरोबर स्वर्गीय डॉमनिक गुंचालवी साहेब हे स्टेजवर तिकडे वसईला अगदी गेल्या वर्षी पर्यंत म्हणजे ते असायचे म्हणजे त्यांचा स्वर्गवास व्हायच्या अगोदरपर्यंत त्याच्यामुळे आम्ही कधी राजकारण बघितलं साहेब पण असायचं सौरा साहेब बनग्या साहेब वगैरे वगैरे सगळे झालेले त्यामुळे ते, ते राजकारण आम्ही तर बघितलं नाही कोण बघत असेल तर मला माहित नाही त्यांना कलेक्टर पस्तीसावं वर्ष तशी तयारी आहे आणि पस्तीसावं वर्ष सध्या सुरुवात मी आमदार झाला झाला केलं मुकेश सावे ते बघायचे आता बाजूला सर्वे सर्व वनमाळी उभे आहेत आणि यांच्या नेतृत्वाखाली अध्यक्ष कोणही असो नेतृत्व हे करतात आणि कार्यकर्ते महत्वाचे ता असतात त्या हिशोबाने चांगला चांगलं म्हणजे फर्स्ट क्लासच होणार आयुष मात्रे अंडर नाइनटीन ला आणि तिकडे पण चांगला खेळतोय असं मला बोललो कोणतरी तो, पुर, पुर, तो आपल्याच टीम मधून खेळायचा साक्षी फॅमिली म्हणजे पहिली बॅच मला वाटते क्षितिश ठाकूर यांनी त्याला त्यावेळी काय मोदीजी दिलेली आता यादव काय नाव आपला सूर्यकुमार यादव सूर्यकुमार यादव सचिन तेंडुलकर वगैरे वगैरे मोठ्या मान्यवरांनी त्यांना बॅटी दिल्यात पहिली बॅट क्षितिश ठाकूरांनी दिलेली आणि तिकडून तो जो मुलगा खेळतो अभिमान आहे वसईवाला म्हणजे पृथ्वी नंतर कसईच ना म्हणजे गोविंदा एक ऍक्टर म्हणून पृथ्वी क्रिकेटियर म्हणून आता आयुष मात्रे, चांगला आहे ना